श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या नऊ, सत्तावीस आणि अठरा या तारखेला झालेला असल्यास त्यांचा जन्मांक हा नऊ असतो. मग त्यांच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यांनी कोणत्या उपाययोजना करायला हव्या, त्यांनी कोणती काळजी घ्यायला हवी, तर ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ज्या लोकांचा जन्म नऊ, सत्तावीस आणि अठरा या कोणत्याही महिन्याच्या या तारखांना झालेला असल्यास त्यांच्यावर मंगळ ग्रहाचे आधिपत्य असते. या व्यक्तीचे वैशिष्ट्य पाहायचे झाल्यास त्यांच्यावर मंगळाचे आधिपत्य असल्याकारणामुळे या व्यक्तींमध्ये आक्रमकता, धाडस, तत्परता हे गुण जास्त प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या व्यक्ती अतिशय प्रखर स्वभावाच्या असतात. यांचे एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे कितीही कठीण परिस्थिती आली तरी त्याला दोन हात करण्याची क्षमता या लोकांमध्ये अधिक असते. पण या व्यक्तींमध्ये एक वाईट दुर्गुण असा असतो की ह्या व्यक्ती पराभव मान्य करायला तयार नसतात. पराभव झाला हे यांना सहनच होत नाही. म्हणून त्यांनी शक्यतोवर आपला हा स्वभाव बदलण्याचा प्रयत्न करावे. या व्यक्तींचे अतिशय महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे या व्यक्ती अतिशय प्रभावशाली असतात. त्याचप्रमाणे यांची कुंडलीही सामर्थ्यशाली असते. या व्यक्ती मित्रत्वाचे नाते, प्रेमाचे नाते अतिशय चांगल्या याने निभवतात. हे लोक एक चांगले मित्र, एक चांगले प्रेमी होऊ शकतात. आपल्या परिवारावर हे लोक खूप प्रेम करतात. आपल्या जोडीदारावर सुद्धा हे खूप प्रेम करतात. त्यांच्यासाठी काहीही करायला हे तयार असतात. मग त्या व्यक्ती स्त्री असो की पुरुष असो, फक्त हे लोक चांगल्या मार्गावर असायला हवे. हे लोक चांगल्या मार्गावर असल्यास आपल्या आयुष्यामध्ये प्रगती करताना दिसतात. इतर लोकांशी तुलना करताना नऊ जन्मांकाचे जे लोक असतात ते आयुष्यामध्ये प्रगती करताना दिसतात. हे लोक अतिशय पुढारी विचारांचे असतात. जगा आणि जगू द्या अशा विचाराने ते जगतात. त्यामुळे ते लोकांना अतिशय प्रिय असतात. हे लोक कधीही आपली तत्त्वे सोडत नाही. पण या लोकांनी काही विशेष काळजी घ्यायची असते. ती विशेष काळजी म्हणजे अतिशय धाडसी असल्याने नको ते धाडस या लोकांनी शक्यतोवर करू नये. प्रत्येक कार्यामध्ये जोशपूर्ण वातावरण हे निर्माण करतात. म्हणून कोणतेही कार्य करताना आपला जोश आवरावा. त्याचप्रमाणे दुसऱ्यावर टीका करू नये. टीका टिप्पणी करणे यांना अतिशय आवडते. त्यांनी आपला हा स्वभाव बदलण्याचा प्रयत्न करावा. तसेच आपल्या स्वभावामध्ये असलेला तापटपणा कमी करावा. उद्धटपणावर प्रतिबंध घालावा. आता या लोकांनी व्यवसाय कोणता करावा? ते या लोकांच्या व्यवसायातील निर्णय घेण्याबाबत यांचे धैर्य, आक्रमकता बघता या लोकांनी सैनिकी क्षेत्रामध्ये, पोलीस क्षेत्रामध्ये, त्याचप्रमाणे राजकीय क्षेत्र, डॉक्टर, वकील हे क्षेत्र निवडल्यास यांना अतिशय विशेष लाभ होण्याची शक्यता असते.
आता या लोकांचा शुभ रंग कोणता आहे? तर या लोकांनी पांढरा, पिवळा, तांबडा हे रंग वापरल्यास त्यांना अतिशय चांगला गुण येतो, अतिशय चांगले परिणाम बघायला मिळतात. आता लोकांचा शुभ दिवस कोणता? तर सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार. त्यामुळे आपली महत्त्वाची कामे जर का करायची असल्यास या वारी करावी. त्याचप्रमाणे शनिवार आणि रविवार हे दोन वार टाळावे. आता या लोकांनी जोडीदार निवडताना कोणत्या क्रमांकाचा निवडावा? तर जोडीदार आणि मित्रत्वाचे नाते एक, दोन, तीन, चार, सहा, सात आणि नऊ हे अंक, हे जन्मांक ज्याही व्यक्तींच्या असल्यास ज्याही व्यक्तींचे असतील त्या व्यक्तींशी तुमचे प्रेमाचे, मित्रत्वाचे नाते खूप यशस्वी होईल. या क्रमांकाच्या व्यक्ती तुमच्या आयुष्यात असल्यास तुम्ही शक्यतो प्रगतीपथाला पाहायला मिळाल. त्याचप्रमाणे या या व्यक्तींमुळे तुमच्या जीवनामध्ये प्रेम, आनंद निर्माण होण्यास मदतच होईल. त्याचप्रमाणे यांची शुभरत्ने कोणती आहे? तर माणिक, मोती आणि पुष्कराज ही रत्ने यांनी त्यांच्या शुभ दिवसी धारण केल्यास अतिउत्तम. यांच्या आयुष्यातील महत्त्वाची वर्षे कोणती? तर नऊ, अठरा, सत्तावीस, छत्तीस, पंचेचाळीस, चौपन्न, त्रेसष्ट आणि बहात्तर ही यांच्या आयुष्यातील अतिशय महत्त्वाची वर्षे आहे. शक्यतोवर आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या घटना हे आपल्या शुभ तारखेवरच घडत असतात, जसे की नोकरी, बढती, लग्न आणि लाभ. म्हणून जर का तुम्हाला काही महत्त्वाचे गोष्टी करायची असतील तर आपल्या आयुष्यामध्ये असणारे, आपल्या जीवनामध्ये असणारे शुभ दिवस आणि शुभ तारखा या दोन्ही गोष्टींचा विचार करूनच मग तो निर्णय घ्यावा आणि त्या दिवशी ते कार्य सुरुवात करावे. नक्कीच त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. अशा प्रकारे ज्या लोकांची जन्मतारीख नऊ, अठरा आणि सत्तावीस आहे त्यांच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.